नमस्ते, Hotel Zanzanit Mejwaniतून आपलं सर्वांचं स्वागत. उद्या आपल्याला इडली बनवायची आहे, उपवासाची इडली बनवायची आहे. तर मी वरई चारशे ग्रॅम आणि साबुदाणा शंभर ग्रॅम असं भिजवलेलं आहे, दोन तास भिजवलेलं आहे. हे आता बारीक करून ठेवायचं आहे. हे स्वच्छ दोन तीन पाण्याने मी धुवून घेतलेलं आहे आणि आता बारीक करूया. थोडं फिरवावं लागणार आहे. हे आता बारीक करून ठेवलं होतं. आता याच्यात आपण दही टाकून थोडं हलवून घेऊया. दही चारशे ग्रॅम आहे.
आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि तीन चिमटी सोडा आहे, खायचा सोडा. खायचा सोडा पण चालतो उपवासाला. सोडा नाही टाकला तर इनो टाकला तरी चालतो. तर मी पाणी गरम करायला ठेवलेले, दोन ग्लास पाणी टाकलेले कुकरमध्ये. पाण्याला उकळी आल्यावर इडलीची प्लेट त्याच्यात ठेवायची. आता आपण प्लेटांना आहे ना तूप लावून घेऊया. तर पाण्याला उकळी आलेली आहे. आणि होलची बाजू इडलीवर येऊन द्यायची नाही.
कुकर इडली आपली लावून झाली तोपर्यंत एकीकडं आता सांबरची तयारी करूया. आता सांबरसाठी लागणारं साहित्य, एक वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, खोबरं अर्धी वाटी ते पण भाजून घेतलेले, एक वाटी दही आहे, एक चमचा मिरची पावडर आहे, चवीनुसार मीठ आहे आणि मध्यम आकाराचे दोन बटाटे. आता आपण बटाटा कापून घेऊया. बटाटा पण बारीक कापायचा. काही लाल भोपळा टाकतात, भेंडी टाकतात, पण मी फक्त बटाटा घातलेला आहे. नवरात्रीच्या उपवासात ज्या ज्या भाज्या टा चालतात उपवासाला तेवढ्या भाज्या टाकतात सांबरमध्ये पण. बटाटा तर आपला कापून झालेला आहे. आता हे वाटण तयार करून घेऊया. आता आपण सांबरचं वाटण बारीक करूया.
तर दहा मिनटं झालेले आहेत. आपण इडली तयार झाली का पाहूया आता. खूप छान फुगलेली इडली. आता आपण कुकर उतरून ठेवूया आणि सांबर टाकूया. आपलं सांबरचं वाटण पण तयार झालेलं आहे. आता आपण सांबर टाकूया फोडणीला. एक वाटी तेल आहे, तूप आहे, तूप एक वाटी. तर आपण याच्यात दोन मिर बेडगी मिरची टाकूया फोडणीला. हा बटाटा मी बारीक कापून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता तुपामध्ये बटाटा चांगला फ्राय होऊन द्यायचा, थोडा मंद गॅसवर. आता आपण याच्यात एक चमचा मिरची पावडर टाकूया. आता हे वाटण बारीक केलेलं ते टाकूया याच्यात. परवाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उपवासाची चटणी दाखवली होती, उपवासाची भजी केली होती, त्यासोबत चटणी दाखवलेली, त्याप्रमाणे याची पण चटणी आहे. आणि चवीनुसार मीठ आहे.
थोडा बटाटा शिजण्यासाठी पाणी टाकलेलं आहे एक ग्लासभर. सांबरला उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये दही आता आपण दही टाकू याच्यात. एक वाटी दही आहे. इतर वेळेस सांबरला आपण चिंच टाकतो, याच्यामध्ये दही टाकलेलं आहे. आता इडली पण झालेली आहे, इडली पण काढून घेऊया. निघल्यात एकदम व्यवस्थित निघल्या, जाळी पण खूप छान पडलेली आहे. आता याच्यात आपला थोडासा गूळ टाकलेला आहे, जास्त नाही आहे. गूळ टाकून गॅस बंद करायचा. तुम्ही गॅस बंद केलेला आहे. इडली मी अर्धा किलोची केलेली आहे. चारशे ग्रॅम वरई आणि शंभर ग्रॅम साबुदाणा. आणि सांबर पण खूप छान झालेले आहे. इडली पण मी तुम्हाला तोडून दाखवलेली आहे, एकदम मऊ झालेली आहे, सॉफ्टी. तुम्ही पण उपवासाची अशीच इडली सांबर करून पहा, खाऊन पहा, कशी झाली ती सांगा. आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.